मित्रांनो, आपण परीक्षेत पास होण्यासाठी खूप सारी पुस्तकं वाचतो, पण त्या पुस्तकांचा जन्म कुठून झाला तुम्हाला माहिती आहे का? म्हणजेच जगातली पहिली लायब्ररी कोणती आहे तुम्हाला माहिती आहे का? चला तर मग बघूयात. सुमारे 2700 वर्षापूर्वीचा काळ, म्हणजे इसवी सन पूर्व 600 ते 631च्या दरम्यानचा. मध्यपूर्वेतील गजबजलेले निनेवे शहर, म्हणजे आजच्या उत्तर इराकमधील मोसूल जवळ, याच ठिकाणी उभं राहिली मानव इतिहासातील सर्वात जुनी ज्ञात ग्रंथालय. ते उभारलं अशूर साम्राज्याच्या बलाढ्य पण विद्वान राजाने अशुरबानीपालने. त्याचा राजवाडा फक्त सिंहासन आणि युद्ध सज्जता यासाठी प्रसिद्ध नव्हता, तर तो ज्ञानाच्या मंदिरात रूपांतरित झालेल्या ग्रंथालयासाठी प्रसिद्ध होता. या लायब्ररीत क्युनिफॉर्म लिपीने कोरलेल्या तब्बल 30,000 मातीच्या पाट्या होत्या. अशुरबानपाल युद्धात पराक्रमी होता, पण मनाने तो एक जिज्ञासू राजा होता, अभ्यासू राजा होता. त्याचं एक स्वप्न होतं की माझ्या साम्राज्यातील आणि शेजारील प्रदेशातील सगळं ज्ञान एका ठिकाणी जतन करायला पाहिजे आणि ते ज्ञान शतकानुसार टिकवायला पाहिजे. त्या काळात पुस्तकं कागदावर लिहिली जात नव्हती. ज्ञान जतन करण्यासाठी मातीच्या छोट्या छोट्या पाटांवर अक्षरशः खिळ्यासारख्या आकारात कोरली जात होती. हा एक खूप मोठा, अचूक आणि अत्यंत कष्टाचा प्रकार होता. पण अशुरबानपालाला माहीत होतं, ठाऊक होतं, कष्ट जरी संपले तरी ज्ञान अमर होतं. त्याने आपल्या राज्यातील विद्वान, लेखक आणि कारागिरांना आदेश दिला, धार्मिक, वैज्ञानिक, वैद्यकीय, खगोलशास्त्रीय, साहित्यिक सगळ्या प्रकारचं लेखन जमा करा असा त्यांना आदेश दिला. आणि मग उभी राहिली जगातील पहिली सार्वजनिक लायब्ररी, अशुरबानपाल लायब्ररी. इथे गिमकलिश्य महाकाव्य, प्राचीन वैद्यकीय उपचार, ग्रहताऱ्यांच्या गणना, कायदे आणि राजकारभाराचे नियम सगळं साठवलं गेलं होतं. पण काळ कोणासाठी थांबत नाही. साम्राज्य कोसळली, युद्धांनी शहर नष्ट झाली आणि निनेवी शहर सुद्धा नष्ट झालं. तरी सुद्धा नशीब असं होतं की या लायब्ररीतील बहुतेक पाट्या जमिनीत गाडल्या गेल्या आणि शतकानंतरच्या पुरातत्व उत्खननात त्या पुन्हा प्रकाशात आल्या. आज त्या मातेच्या पाट्यांवर कोरलेले अक्षर ब्रिटिश म्युझियम सारख्या ठिकाणी सुरक्षित आहेत. तर ही होती जगातील पहिली लायब्ररी. मित्रांनो, आपण परीक्षेत पास होण्यासाठी खूप सारी पुस्तकं वाचतो, पण त्या पुस्तकांचा जन्म कुठून झाला तुम्हाला माहिती आहे का? म्हणजेच जगातली पहिली लायब्ररी कोणती आहे तुम्हाला माहिती आहे का? चला तर मग बघूयात. सुमारे 2700 वर्षापूर्वीचा काळ, म्हणजे इसवी सन पूर्व 600 ते 631च्या दरम्यानचा. मध्यपूर्वेतील गजबजलेले निनेवे शहर, म्हणजे आजच्या उत्तर इराकमधील मोसूल जवळ, याच ठिकाणी उभं राहिली मानव इतिहासातील सर्वात जुनी ज्ञात ग्रंथालय. ते उभारलं अशूर साम्राज्याच्या बलाढ्य पण विद्वान राजाने अशुरबानीपालने. त्याचा राजवाडा फक्त सिंहासन आणि युद्ध सज्जता यासाठी प्रसिद्ध नव्हता, तर तो ज्ञानाच्या मंदिरात रूपांतरित झालेल्या ग्रंथालयासाठी प्रसिद्ध होता.